एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक महिला होती. लग्न झालेलं होतं, पण मात्र घटस्फोटित होती, सरकारी नोकरी करत होती, अगदी काही सगळं काही सुरळीतपणे चालू होतं. पण मात्र ती जी महिला आहे त्या महिलेला एकटे एकटेपणाची जाणीव होत होती, म्हणून तिनं दुसरं लग्न करण्याचा निर्णय घेतलेला होता. पण मात्र दुसरं लग्न करण्याचा तिने तेव्हा निर्णय घेतला तेव्हा तिची एका व्यक्तीबरोबर ओळखसुद्धा झाली. आता ओळख झाल्यानंतर चांगली मैत्री झाली, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. दोघा जणांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊ लागले, फिरू लागले, भेटू लागले, अगदी चांगल्या पद्धतीनं बोलूसुद्धा लागले. पण मात्र जेव्हा ती महिला त्या पुरुषाच्या जवळ गेली तेव्हा घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच मुंबईमधील. मुंबई महानगरपालिकेमध्ये काम करणारी एक महिला होती. त्या महिलेचं 2014मध्ये लग्न झालेलं होतं आणि ती 33 वर्षीय आहे. आणि 2014मध्ये लग्न झाल्यानंतर तिचं आणि तिच्या नवऱ्यामध्ये सतत भांडणं व्हायचे, वाद व्हायचे. नवरा जुने भांडणं उकरून काढायचा, त्या महिलेसोबत भांडत राहायचा, म्हणून तिच्या नवऱ्यानं त्या महिलेला घटस्फोट दिला आणि त्याच्यापासून ती विभक्त झाली. आता विभक्त झाल्यानंतर महिला सरकारी नोकरीला होती, महानगरपालिकेमध्ये नोकरी करत होती, सगळं काही सुरळीतपणे चालू होतं. 33 वर्ष वय झालेलं होतं, घटस्फोटसुद्धा झालेला होता. पण मात्र सगळं काही सुरळीत चालू असताना त्या महिलेला एकटे एकटेपणाची जाणीव होत होती, म्हणून तिनं दुसरं लग्न करण्याचा निर्णय देखील घेतला होता. मग आता दुसरं लग्न करण्याचा निर्णय घेतला. सोशल मीडियावर जे काही विवाह स्थळ असतात, म्हणजे विवाह स्थळाच्या वेबसाईट असतात, त्याच्यावर तिनं लॉग इन केलं. लॉग इन करून नोंदणी केली. नोंदणी केल्यानंतर विविध पुरुषांच्या प्रोफाईल ती बघू लागली, कोण कसा आहे, कोण कसा आहे, तिला एखादा सुटेबल आहे का, म्हणजे तिला एखादा आवडतो का. ते तिनं जेव्हा तिनं तपासून पाहिलं तेव्हा तिला एका व्यक्तीची प्रोफाईल आवडली आणि त्या व्यक्तीचं नाव होतं विजय. जेव्हा तिनं विजयची प्रोफाईल चेक करून पाहिली तेव्हा त्याचा गाड्या खरेदी विक्रीचा व्यवसाय आहे, म्हणजे जुन्या गाड्या खरेदी करायच्या आणि विकायच्या अशा पद्धतीचा त्याचा व्यवसाय आहे, एकुलता एक आहे, घरची परिस्थिती चांगली आहे. हे सगळं त्या महिलेनं तपासून पाहिलं आणि तपासून पाहिल्यानंतर त्याच्यासोबत संपर्क केला, त्याचा मोबाईल नंबर मिळवला. आता मोबाईल नंबर मिळवल्यानंतर त्या दोघांचं बोलणं चालणं सुरू झालं. मग बोलणं चालणं सुरू झाल्यानंतर दोघंजणं एकमेकांना भेटू लागले, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊ लागले. अशा पद्धतीनं या दोघांचं प्रेम अगदी मोठ्या प्रमाणात फुललेलं होतं, कारण की या दोघांना लग्न करायचं होतं. त्या महिलेला त्या पुरुषानं एकदम विश्वासात घेतलं होतं, काहीच दिवसात लग्न करू असं सुद्धा सांगितलेलं होतं. तर महिलेला सुद्धा पूर्ण विश्वास त्याच्यावर बसलेला होता. पण मात्र त्याच्या मनामध्ये नेमकं काय चाललंय हे त्या महिलेला अजिबात माहीत नव्हतं.
जेव्हा त्या महिलेनं लग्नाची तयारी केली, त्या पुरुषानं लग्नाची तयारी केली, तेव्हा त्या महिलेनं सांगितलं की तिच्याकडं काही जुने दागिने आहेत 7 लाख रुपये किमतीचे, ते तिनं त्याला दाखवले. जसे त्याला दागिने दाखवले त्याची नजर काही त्या दागिन्याहून हटनच गेली. असं वाटू लागलं त्याला आत्ताच्या आत्ताच हे दागिने घेऊन पळून जावं. पण मात्र तो तिला म्हणला की हे जे दागिने आहेत ते माझ्याकडे दे, कारण की यांच्या डिझाईन जरा जुन्या आहेत, मी काय करतो यांना नवीन डिझाईनमध्ये बनवून आणतो आणि मग ते तुला अगदी चांगल्या पद्धतीनं दिसतील. असं तिला गोड गोड बोलून तिच्यावर खूप प्रेम आहे असं दाखवून ते तिचे 7 लाख रुपये किमतीचे दागिने घेऊन गेला. आणि घेऊन गेल्यानंतर तिकडं त्यानं काय केलं काय नाही हे बातमीमध्ये सांगितलं नाही, पण मात्र त्यानं दागिने वापस द्यायला नकार दिला. आणि जेव्हा जेव्हा ती सांगायची की दागिने कुठे आहेत काय आहेत, तेव्हा तो वेगवेगळ्या प्रकारची उत्तरं द्यायचा. मग सणासुदीचे दिवस आहेत म्हणून तिनं त्याला दागिने वापस मागण्याची विनंती केली, तेव्हा त्याच्या स्वभावात बदल झाला होता, त्याची वागणूकसुद्धा बदललेली होती आणि दागिने मागितले की तो टाळाटाळ करत होता. म्हणून त्या महिलेला वाटलं की त्यानं आता तिची फसवणूक केलेली आहे, म्हणून तिनं जवळचं पतंगनगर पोलीस स्टेशन गाठलं आणि तो जो तिचा होणारा नवरा होता त्याच्या विरोधात तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत. पण मात्र कशा पद्धतीनं फसवणूक होऊ शकते, कसा कोणावर विश्वास ठेवावा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय हे सांगण्याचं काम आपण तुम्हाला या ठिकाणी करतो. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच आपण तुम्हाला सांगण्याचं काम करतो. म्हणून सध्या ज्या अशा पद्धतीच्या घटना घडत आहेत त्यामुळं फसवणूक होतीये, आर्थिक लूट होतीये, कोणाला नोकरीचं, लग्नाचं, पैशाचं, आणखी कशाचं आमिष दिलं जातं आणि त्यांच्यासोबत कशा पद्धतीनं केलं जातं, या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.